मुंबईतील गोरेगाव पूर्वमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. फिल्म सिटीच्या बाजूला असलेल्या संतोष नगर परिसरात ही आगीची घटना. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या अग्निशमन दलाकडून सुरू आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट दिसत आहे आणि याच ठिकाणी चौथ्यांदा ही आगीची घटना घडली. याआधी एक महिन्यांपूर्वी आग लागलेली होती. या आगीत 50 ते 100 दुकानं जळून खाक झालेली होती आणि ही पाचव्यांदा खरं तर आग लागल्याचं म्हणावं लागेल. आपण दृश्य सध्या बघू शकतो, भीषण अशी ही आग लागल्याचं आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन सध्या आपल्यासोबत आहेत. मल्लिकार्जुन, आग लागण्यामागचं नेमकं कारण समोर आलेलं आहे का आणि सध्याची काय परिस्थिती तिथली?
हो ना, नक्कीच गौरी, गेल्या महिन्यात जानेवारीमध्ये ही घटना घडली होती आगीची. मात्र ही चौथ्यांदा घटना घडलेली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट आहे. मात्र या आग वारंवार या आगीवर जे नियंत्रण होत नाहीये, आग लागली कशी याची चौकशी देखील होत नाहीये किंवा आग लागली जाते लागते की लागवले जाते याचा मागचा कारण अजूनही अद्याप स्पष्ट आहे. मात्र 2018ला देखील हीच घटना घडली होती. मात्र आता 2019ला ही घटना घडली होती, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा हे जानेवारीमध्ये ही घटना घडली होती. मात्र आता एक महिना उलटूनही परत ही घटना त्याच ठिकाणी लागते, म्हणजे ह्याचा मागचा कारण अद्यापही स्पष्ट आहे. जे गेल्या महिन्यात जेव्हा आग लागली होती ह्या ठिकाणी 50 ते 100 दुकान जळून खाक झाले होते, त्यामध्ये लाखोचा माल नुकसान झाला होता तिथे. मात्र अजूनही आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न अग्निशमक दलाकडून करण्यात येत आहे. मात्र यात अजूनही कोणाचीही जीवितहानी झालेली नसून यावर आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न दमकल विभागाकडून करण्यात येत आहे. याची चौकशी देखील करण्याची मागणी.
नक्कीच, हो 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 नक्कीच मल्लिकार्जुन, आपण खरं तर दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो भीषण अशी आग लागलेली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं तुम्ही म्हणतायत. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.